मेल्या, नुसत्या गंजीवर जातोस बँकेत, त्या परीस उघडा का जाईनास? म्हणजे साहेब तुला उठणं लावून आंघोळ घालील.
हो आंघोळ घालतोय. अगं साहेब 6-6 महिने बिना आंघोळीचा येतोय.
जास्त अकल पाजळू नगस, नाही तर दुसरं काहीतरी फेकून मारील.
फेकून मारील. अगं कोण आमचं मळून टाकला. उद्या नोकरी गेली म्हणजे मी जातो तीर्थयात्रेला आणि तू जा भी भी.
भीक मागायला?
हो नाही नाही, भिकणाला नाही, भिवंडीला, मावशीकडं भिवंडी.
आता आता जा मग, जा. नुसता वात आणलाय मेल्यानं.
काय काय कमाल आहे तुझी. काय काय रे, तुला नीट समोर बघून चालता येत नाही काय?
कुणाला बोलला?
तुला?
आता रस्त्याने पुस्तक वाचित कोण चाललंय हो, तुम्ही का मी?
तू
मग समोर बघून चालायचं काम कुणाचं, तुमचं का माझं?
माझं.
मग एक तर स्वतः वाचित जायचं नाही आणि दुसरा गरीब बिचारा वाचित चालायचा धक्का मारायचा, याला डांबीसपणा म्हणतात. समजलं काय?
चुकलो बाबा.
काय चुकलो बाबा? marathi मध्ये सॉरी म्हणा, चुकलो बाबा. आणि इकडून चाललाय, तुम्हाला इकडे जायचंय, जा. त्याला दिवसा ठोकून येतात काय? माझा नेमका खून होते काय, मला धक्का मारला. कुठे गेला तो? हा खंजीर बो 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 पोटात खुपसला. प्रेत कुठे? इथे पडलं प्रेत. आपलं हे पुस्तक. हा प्रेत डालडाच्या डब्यात भरले. आहे तू माझ्या आधी बँकेत आलीस, तू माझी वाट आणलाय. अगं एवढ्या लवकर कर्ज मिळणार नाही. बँकेला काय कायदा बिदा आहे का नाही? का दिवाळा फुकायला बँकेचं? तू जा बघू, चल जा तू इथून, माझं पोझिशन खराब होत आहे, तू जा बघू, चल.
अरे तुला काढला मोडी. ही काय बँक आहे वय?
आता कमाल झाली, ही बँक आहे काय? अगं ही बँक ती मॅनेजरची
ही काय बँक काय मॅनेजर काय? आण ते पुस्तक इकडं आण.
अगं अगं पुस्तक आहे, इथे आहे ती, तुडवू नकोस, अशानी पाप लागल आणि पुढचा जन्म मास्तरणीचा मिळाल, मग कळल सरपंचाकडून किती त्रास होत होते. कशाला मास्तरणी होतीस?
गाडवीन होईल पण तुझी आय होणार नाही.
गाढवीन होशील?
होय,
मग मला गाढविणीचं पिल्लू होता येत नाही काय? मी तुला सोडतो काय?
आता जातोस की नाही बँकेत? जा जा.
नाही नाही. सरपंच, हा नाही काय बोललो? नाही नाही, अहो अजून कागदपत्र यायला अवकाश आहे. हो हो, हा अहो करून टाकू, त्यात काय एवढं मोठं सर? काय अहो अहो त्या लोकांना मी ओळखत का नाही मला सांगा तुम्ही. मग नाही नाही कागदपत्र अहो मी स्वतः चेक करून पाठवले, मी तुम्हाला काय सांगितलं? हो येस, नक्की करतो ना. नाही नाही आज फोनही करतो. हो मी फोन करतो सांगितलं ना. ठीक आहे ठीक आहे, हो हो या उद्याला या. हा अच्छा.
अर्धाच ग्लास आणला? बोलव त्या मूर्खाला अगोदर.
नाही, त्यांनी गलत भरून आणला होता, पण मी त्याला अर्धा प्यायला लावला.
काय?
नाही, पिऊ लोक एवढा भरोसा ठेवणं बरं नाही हो. एकदा इनामदार तुमचं वाकडं न झालो, हा पिऊन त्याचाच माणूस असायचा. त्यांनी पाण्यात काय टाकलं बिकलं तर तुम्ही सुखासुखी झालो हो, पण आम्ही कायमचा अडकू बँकेत.
बरोबर, तुझा शहाणपणा आता पुरे झाला. पोलीस स्टेशनला जा आणि सार्वे साहेबांना चेकबुक नेऊन दे. काल काउंटरवर ते विसरून गेले होते ते.
साहेब शेणखा, एक शेणखा विचारू का?
काय? हा, शंका होय. विचार विचार.
नाही, या साळवी साहेबाच्या घरामध्ये बाई आहे आणि बँकेमध्ये खाती 4, हे असं कसं हो?
आता तू जातोस का इथून?
एक शेणखा विचारतं एवढा गरम आहे.
Get out! उगाच माझं डोकं फिरवू नकोस.
अहो, हे बघा, आम्ही तुम्हाला 8 नाही चांगलं 10,000चा पण कर्ज देऊ, पण तुम्ही बँकेत तारण म्हणून काय ठेवणार?
बर. तारण?
हा
वर्कर वर्कर, अरे मुंडक वर्कर, तारण काय आणलंय बघ.
हा?
अरे बघितलं की डोळे फिरतील तुझं.
गाढव?
अरे प्रसंगाला म्हणून घाण ठेवायची. गाढवा असली तर कामाला वाघ आहे ती वाघ.
अहो पण आम्ही गाढवावर कर्ज देत नाही हो.
देत नाही? अरे तुम्ही घरावर कर्ज देताय, सोन्या चांदीवर कर्ज देताय, मग गाढवान काय घोडं मारलंय काय तुमचं?
तशी पद्धत नाही आहे बँकेत.
आता का मग पद्धत पाहता की आज बसणं कुणाला सांगताय साई?
तुम्ही जा बघ बाहेर, काय बघा तुम्ही गाढवपणा लावलाय.
अरे गाडवीच्या, आज एक कर्ज घ्या तर गाडवा ठेवून जातो भली तुझ्या साहेबाला लावलंय टीम टीम.
काय ना बा, सकाळी सकाळी बँकेत बोंबा बोंब चालवली.
हाणू का दोड्यानं?
काय
लेखो, तुम्ही गाढवा कर्ज देत नाही म्हणजे बँक काय दरोडा घालायसाठी उघडी ठेवली का काय?
हो, दरोड्याला नाही. काय ना बा, मुळातच बँकेमध्ये गाढवा भरणं असल्यामुळं तुमच्या गाढवाची आणखी भर पडल्यावर बँकेतली गाढवं तुमच्या गाढवाला लाथा मारणार का नाही? नाही, तुमची गाढवं शहाणी आहेत म्हणून सांगतोय.
हे मात्र पटलं बर का.
मग
तरी म्हणलं आता का धाडताय बघू का रे ह्याच्याकडं.
तुम्ही कशाला गाढवा नादाला लागताय? तुम्ही जा सरळ.
कोण गाढव रे?
तात्पुरतं समजा हो, याला मार खाण्यापेक्षा गाढवपणा बदलायला बरा का नाही?
तुझा चल.
सगळी जुनी पुस्तकं दिसते, एक धड नाही. हे रद्दीतले घ्या हो.
हो महाराज, अहो काय करताय? तुम्हाला काय पाहिजे काय?
मला हाजेची किंकाळी पाहिजे, तुमच्याकडे आहे का?
आमच्याकडे वेताळाचे आहे, पाहिजे का तुम्हाला?
येताना ती जरा नवीन पुस्तकं आणला, त्या मुंबईला जुनी झालेली पुस्तकं इथं आणताय रद्दीमध्ये सेकंड हँड.
होय, मग देऊ का वेताळाची?
चालेल, ती बी चालेल.
काय मच्छर आहे.
अहो, तुमचा हा घाम, आपलं घाम, हा पाय जरा वर करणार काय?
हो, I am sorry, I am sorry, pant खराब केली सगळी.
माझ्या बोर्डचा बार तुकडं मला आली ना, माझा पाय म्हणजे देवाची पायरी वाढली काय, पायावर पाय ठेवून उभं राहायला.
ए, हे बघ, एकदा मी सॉरी म्हंटले ना, मी एकदा सॉरी म्हणते हा, आणि मग भारी पडते, सांगून ठेवते.
माझं तुमच्या उलट आहे. मी पहिल्यांदाच भारी पडतो आणि मग पुन्हा सारी म्हणजे चान्सच देत नाही.
काय देत नाही?
चान्स? अरे इंग्लिश येतं का नाही?
अरे इंग्लिश. हे बघ, तू जरा भोळा भाबडा आणि गुळगुळीत वाटला म्हणून वाचलास, नाहीतर इतर गावातल्या दाढी मिशावाल्यांना विचार माझ्या हाताची करामत.
नाहीतर
बोट बघितलं का? बोट बोट
हा बोट आहे
पाच आहे, पाच.
सॉलिड आहे ना? काय बोट पाहिले का? मला तुम्ही अजून कुठे काय पाहिलंय?
अरे चुप, मला जास्त भडकू नकोस, नाहीतर ढेकणा जर का चिमटी चिरगडून टाकीन असा.
देखणार का?
अरे हसते
माझी करामत तुम्हाला माहित आहे म्हणून असं बोलताय. अहो मी अख्खा अस्वल गुदगुल्या करून करून ठार मारलं.
हो, अस्वल मेला?
हो हो, याला जरा ना.
अच्छा, मला कर ना, मला कर.
काय करू?
उदगुल्या उदगुल्या उदगुल्या.
गुदगुल्या तुम्हाला करू चॅलेंज?
हा,
त्या छोटूला चॅलेंज?
येस,
तुमचं काय खरंच दिसत नाही. मग व्हा तयार आता.
कम कम.
जा, माफ केलं. आता पुरीबाईच्या अंगावर मी हात टाकीत नसतो, समजला?
पण मी टाकते ना पोळा वाळ्यांच्या अंगावर हात.
पुन्हा चॅलेंज?
येस,
तुमचं खरं दिसत नाही.
बघा ना, हा बघा,
तू साक्षीला आहे. उद्या दिवस काय बघत नाही. मग हात टाकूनच बघा.
आलं बघा, आला आता येतोय.
हो हो, टाकाच. हो येऊ द्या.
महबूबा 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 महबूबा.
टिप्या, अरे आटपलं का नाही तुझं? 2 तास झालं त्या आरशासमोर बसलाय, आरशा फुटल की.
फुटू दे, पण डोळे महत्वाचे. भगवंतांनी म्हणलंच आहे, मेरे आंखों के सिवाय दुनिया में रखा ही क्या है.
त्या देवाच्या नावावर काय बी खपवतोस. अरे पाप लागून अर्धांग वायू होईल तेव्हा कळल.
तरुण माणसाला कुठलाही वायू होत नाही अक्का.
तू आणि तरुण 50 उलटली की लगीन केलं असतस तर 4 पोराचा बाप झाला असतास.
चार? अरे तू का कमिशन खातीयास? 8 झालीस ते 8. तुला नाही झाली, पण एवढी मेहनत करून शेवटी एकच टिकला नव.
वय एकच टिकलं पण नाकी नव आलं.
का ग? छोट्या नोकरी करतो ना बँकेत.
ते दिवसा पण रात्री ते भूत शिरत की त्याच्या अंगात.
मग भूत?
वय उरावर काय बसतो, गळा काय दाबतो आणि अरे वा सांबा म्हणून कुणाला हाक मारतो कुणास ठाव.
सांबा?
ठीक आहे, आपल्या घराण्यात सांबा ना कुणाचं होतं का रे?
घराण्यात नाव काही आठवत नाही. हा, पण छोट्याच्या आजोबाला एकदा रामबा संभाला असताना बघितला होता.
मग बरोबर तोच बसला सलमान मुठीवर.
बसू दे, तू काही काळजी करू नकोस. आता मी आलोय नव, एक तर त्याला तरी सुधारतो नाहीतर मी तरी बिघाडतो. होऊन जाऊ दे काय व्हायचं असेल ते. अगं भगवंतानं म्हणलंच आहे, दीवाना मुस्सा नहीं इस अंबर के नीचे, आगे है कातिल मेरा और मैं पीछे पीछे.